मोठी बातमी, पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी, अनेक अर्जदार अपात्र ठरणार. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राज्य सरकारने निकषानुसार छाननी करण्यास सुरुवात केली आहे. निकषात न बसणाऱ्या आतापर्यंत एकोणीस शाखांहून अधिक लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. आता राज्य सरकारकडून लाभार्थींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या मर्यादेची तपासणी सुरू केली आहे. त्यासाठी राज्याच्या वित्त विभागाकडून केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. या प्रस्तावानंतर केंद्राचा अहवाल येण्याची शक्यता आहे. त्यानंतरच या योजनेतील खरे लाभार्थींची निश्चिती करण्यास सोपे जाणार आहे. अर्जदारांनी मोठ्या उत्पन्न मर्यादा ओलांडल्यास त्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहेत. सध्या लाडकी बहीण योजनेसाठी दोन कोटी पासष्ट लाख लाभार्थी महिलांनी नोंदणी केली होती. त्यापैकी अडीच कोटी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात दरमहिन्याला पंधराशे रुपये जमा होतात. एप्रिलपर्यंत नऊ हप्ते म्हणजेच तेरा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. आत्तापर्यंत राज्यातील एकोणीस लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. उत्पन्न मर्यादेची अट योग्य रीतीने पाळली जात आहे का, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. त्यासाठी राज्यातील अर्थ विभागाने केंद्र सरकारकडे आयकर विभागाकडून या लाभार्थीची उत्पन्न पडताळणी करण्याची मागणी केली आहे. तसेच त्यांच्या I T आरची छाननी होणार आहे. या अहवालानंतर मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा राज्य सरकारी कर्मचारी महिलांनी घेतल्याच्या तक्रारी आल्यानंतर एक पूर्णांक वीस शतांश लाख महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेला लाभ घेतल्याची माहिती उघडकीस आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असे शासन निर्णयातच स्पष्ट करण्यात आले होते. तरीही महिला कर्मचाऱ्यांनी अर्ज भरले तसंच योजनेचा लाभही घेतला आहे. यात वर्ग तीन आणि वर्ग चारच्या महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. आणखी सहा लाख कर्मचाऱ्यांची अशाच पद्धतीने तपासणी केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.